सर्वांना नमस्कार. आपली शाळा हे यूट्यूब चॅनल आपले सहर्ष स्वागत करत आहे. आम्ही आपणासाठी नेहमीच नवनवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. आज एक असाच आपण शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाविषयीचा शासनाने एक महत्त्वपूर्ण निर्णय आज निर्गमित केलेला आहे, त्याविषयी आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती पाहणार आहोत. आपणा सर्वांना माहीत आहे, शिक्षकांना विविध प्रकारचे अशैक्षणिक कामे असतात. तर यापुढे नक्की अशैक्षणिक कामे कोणती करायची किंवा अशैक्षणिक कामे कशाला म्हणायचं आहेत, तसेच अनिवार्य कामे कोणती असणार याबाबतची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आपली शाळा या यूट्यूब चॅनलवर नवीन असतील तर सर्वप्रथम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. शैक्षणिक व अशैक्षणिक कामाच्या वर्गीकरणाबाबत महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय घेतलेला आहे. या शासन निर्णयाच्या प्रस्तावनेमध्ये काय सांगितलेलं आहे ते आपण समजून घेऊया. पहा, बालकांचा मोफत व सक्तीचा जो शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ आहे त्यातील कलम सत्तावीसनुसार शिक्षकांना अशैक्षणिक कामे देण्यास मनाई आहे. राज्यातील सर्व मुलांना गुणात्मक आणि दर्जेदार शिक्षण देण्यासाठी शिक्षण हक्क कायद्यानुसार प्राथमिक वर्गासाठी किमान वर्षातून दोनशे दिवस तर उच्च प्राथमिक वर्गासाठी किमान दोनशे दोनशे वीस दिवस अध्यापन होणे बंधनकारक असतं. असे असताना देखील शिक्षकांना अनेक अशैक्षणिक कामे दिले जातात आणि त्यामुळे साहजिकच अशैक्षणिक कामामुळे विद्यार्थ्याचा शैक्षणिक व सर्वांगीण विकासाला बाधक परिणाम होत असतात. याबाबत अनेक संघटना असतील किंवा विधिमंडळ सदस्य असतील यांनी वेळोवेळी शासनाला प्रश्न विचारलेले आहेत. त्या अनुषंगाने शासनाने एक अभ्यास समिती नेमली होती माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली आणि या सदर समितीने चोवीस अकरा दोन हजार तेवीस रोजीची बैठक पार पडली. त्यामध्ये शैक्षणिक आणि अशैक्षणिक कामाचे वर्गीकरण करून शासनास अहवाल सादर केला आहे. तर नक्की कोणते शैक्षणिक कामे करायचे आहेत किंवा कोणते अशैक्षणिक कामे आहेत याबाबतची माहिती आपण आजच्या शासन निर्णयामध्ये पाहूया. अनुसार शासनाने एक निर्णय घेतलेला आहे, तर तो शासन निर्णय काय ते समजून घेऊया. शासन निर्णय शिक्षकांच्या शैक्षणिक व अशैक्षणिक कामाच्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे सूचना निर्गमित करण्यात येत आहेत करण्यात येत आहेत. एक अशैक्षणिक एक अशैक्षणिक कामे म्हणजे ज्याचा शिक्षण विभागाशी संबंध नाही किंवा अन्य विभागाकडे परंपरागतरित्या जी कामे शिक्षकांना सांगितली जातात अथवा जी डाटा एंट्री जिचा थेट शिक्षकाशी संबंध नाही अथवा यासाठी अन्य साधने वापरून जी पूर्ण केली जाऊ शकतात अशा प्रकारच्या कामांना अशैक्षणिक कामे समजण्यात यावी. तर यामध्ये ठळकपणे आपल्याला दिलेलं आहे अशैक्षणिक कामे कशाला म्हणायचं, जे की शिक्षण विभागाशी संबंधित नाहीत, जे की इतर विभागाचे आहेत किंवा जे डाटा एंट्रीसाठी शिक्षकांना दिले जातात ज्याचा की शिक्षकाशी काही संबंध नसतो, असे अनेक जे कामे असतात त्यांना यापुढे काय समजायचं आहे, अशैक्षणिक कामे समजायचं आहे. दोन, ज्या बाबींचा शिक्षण या बाबीशी प्रत्यक्ष व अप्रत्यक्ष संबंध आहे अशा सर्व बाबी शैक्षणिक बाबी समजण्यात याव्यात.
त्यानंतर त्या अनुषंगाने सोबतच्या परिशिष्ट अ मध्ये शैक्षणिक कामे नमूद करण्यात येत असून शिक्षक वर्गाने सदर शैक्षणिक कामे करणे आवश्यक आहे. तर या जी आरच्या शेवटी परिशिष्ट अ जोडलेला आहे, त्यामध्ये कोणते शैक्षणिक कामे आहेत याबाबतची एक यादी दिलेली आहे. तसेच चार, शैक्षणिक कामाव्यतिरिक्त परिशिष्ट ब मध्ये अशैक्षणिक कामे देखील नमूद करण्यात आलेले आहेत. तर कोणती अशैक्षणिक कामे आहेत ते देखील आपण पाहूया. पाच, सदर अशैक्षणिक कामे शासनाच्या कोणत्याही विभागाकडून शिक्षकांना बंधनकारक करण्यात येऊ नयेत. तर कोणतेही अशैक्षणिक जी कामे असणार आहेत ज्या परिशिष्ट ब मध्ये दिलेले आहेत ते शिक्षकांना यापुढे बंधनकारक करायची नाहीत असा हा शासन निर्णय आपल्याला सांगत आहे. आणि सहा, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ मधील कलम जे सत्तावीस आहे त्याखाली परिशिष्ट क मध्ये नमूद केलेले पहा दशवार्षिक जनगणना म्हणजे जी वार्षिक दहा दहा वर्षानंतर येणारी जनगणना असते ती, आपत्ती निवारणाची जी कामे असतात किंवा स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ आणि संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकाची जी कामे ही शैक्षणिक कामाव्यतिरिक्त येणारी कामे शिक्षकांना मात्र करणे यापुढे देखील अनिवार्य असणार आहे. म्हणजे आपल्याला निवडणुकीचं कामकाज असेल किंवा आपत्ती निवारणासंबंधी जी काही कामे असतील आणि जनगणना असेल ते मात्र आपल्याला यापुढे देखील करायचंच आहे. पुढे सात, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत शिक्षकांना अशैक्षणिक कामे न देण्याबाबत तरतूद असल्याने परिशिष्ट ब मध्ये नमूद करण्यात आलेली अशैक्षणिक कामे राज्यातील शिक्षकांना न देण्याबाबत इतर विभागांनाही सूचना निर्गमित करण्यात याव्या अशाबाबतचा हे आदेश आपल्याला देण्यात आलेला आहे. तर पहा दोन, सदर शासन निर्णय महाराष्ट्र शासनाच्या W W dot Maharashtra dot G O dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करण्यात असं आलेला आहे, तो आपण पाहू शकतो. आता नक्की आपण अशैक्षणिक कामे कोणते, शैक्षणिक कामे कोणते आणि अनिवार्य कामे कोणते आहेत याबाबत आता आपण माहिती पाहूया. या शासन निर्णयाच्या सोबत आपल्याला परिशिष्ट अ मध्ये शैक्षणिक कामे दिलेली आहेत. तर शिक्षकांना देण्यात येत असलेली जी शैक्षणिक कामे आहेत प्रामुख्याने त्याची विभागणी चार उपविभागामध्ये केलेली आहे. तर त्यामध्ये प्रत्यक्ष शिक्षणाची कामे, त्यानंतर शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाचे जे काही कामे असतील ते, आणि विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजना, आणि ई आहे शिक्षण अनुषंगिक कामे. तर ही जे चार प्रकारची कामे असणार आहेत ते शैक्षणिक कामे आहेत, ते शिक्षकांना करणे अनिवार्य असणार आहे किंवा ते करायचीच आहेत. तर आता यामध्ये कोणकोणत्या कामाचा उल्लेख आहे ते आपण डिटेलमध्ये पाहूया. यामधील पहिला अ पहा, प्रत्यक्ष शिक्षणाची कामे. आता यामध्ये काय आहे, शासनाने निश्चित केलेल्या अभ्यासक्रमानुसार अध्यापन करण्याचं कार्य ते आपण नेहमी करत असतो, ते आपल्याला अनिवार्यच असणार आहे. दोन, नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरणानुसार पूर्व प्राथमिक वर्गासंदर्भात अध्यापन व इतर अनुषंगिक कामे. जे नवीन राष्ट्रीय शैक्षणिक धोरण आलेलं आहे त्यानुसार जे पूर्व प्राथमिक वर्ग असेल त्यांना अध्यापन करणे असेल किंवा त्या अनुषंगाने इतर कामे असतात ते देखील यापुढे आपल्याला करायचे आहेत.
तीन, शिक्षकांना अध्ययनाच्या विषयात विषयात पारंगत होण्यासाठी अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करणे. त्यामध्ये उदाहरण पहा, महाराष्ट्र शासन राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र यांनी विकसित केलेले शिफारस केलेले विविध प्रकारचे मोबाईल ॲप यांचे अध्ययन अध्यापनात उपयोग करणे. म्हणजे दीक्षासारखे ॲप असेल किंवा इतर जे आपल्याला विविध प्रकारचे ॲप असतील किंवा पोर्टल असेल त्यांचा वापर करणे हे देखील शिक्षकांना यापुढे बंधनकारक असणार आहे, ते शैक्षणिक काम असणार आहे. पुढे सातत्यपूर्ण सर्वकष मूल्यमापन करून प्रत्येक मूल शिकलेच पाहिजे याकडे लक्ष देणे, त्यासाठीची त्यांचे अभिलेखे जतन करण्याबरोबरच प्रत्यक्षात त्या मुलांचे अध्ययन निष्पत्तीमध्ये लक्ष देणे हे देखील आपणाला यापुढे आपण काम करायचं आहे किंवा आपण यापुढे ते काम करतच होतो यापूर्वी देखील. पुढे पाहूया आता शैक्षणिक कामे पहा. शाळेतील सर्व विद्यार्थ्यांचे बारावीपर्यंतचे शिक्षण अपेक्षित अध्ययन निष्पत्तीसह पूर्ण करेल यासाठी चाइल्ड ट्रॅकिंग, त्यांच्या प्रगतीचे संकलित अहवाल जतन करण्यासाठी होलिस्टिक रिपोर्ट कार्ड नियमित सर्व नोंदीसह अद्ययावत ठेवणे हे देखील महत्त्वपूर्ण काम आपल्याला करत असतो किंवा करायचंच आहे. पुढे सहा, शिष्यवृत्ती परीक्षा इयत्ता पाचवी आठवी पुन्हा एन एम एम एस असेल, एन टी एस असेल, एम टी एस, प्रज्ञाशोध परीक्षा इत्यादी परीक्षासाठी तयारी करून घेणे. त्यानंतर विद्यार्थ्यांच्या कलागुणांचा व क्रीडा विकास करण्यासाठी विविध स्पर्धांचे आयोजन करणे. त्यामध्ये क्रीडा असेल, चित्रकला असेल, हस्ताक्षर असेल, वक्तृत्व स्पर्धा असेल इत्यादी स्पर्धांचा प्रामुख्याने समावेश असणार आहे. आठ, अभ्यासक्रम, पाठ्यक्रम, पाठ्यपुस्तके विकसन, संशोधन व मूल्यमापन विकसनात प्रशिक्षण रचना, त्या अनुषंगाने होणारे प्रशिक्षण कार्यक्रमात सहभाग घेणे. वेळोवेळी आपण विविध प्रकारचे शैक्षणिक प्रशिक्षण घेत असतो, ते आपलं एक शैक्षणिकच कामकाज असतं. पुढे विद्यार्थ्याच्या सर्वांगीण विकासासाठी मूल्यसंस्कार, राष्ट्रीय नेते यांच्या जयंती, पुण्यतिथी, इतर विशेष दिने साजरे करणे आणि अभ्यास सहल आयोजित करणे हे देखील शैक्षणिक हे देखील शैक्षणिक कामामध्येच गणलं जातं. त्यानंतर दहा, शाळा स्तरावरील विविध समित्यांचे अध्यक्ष किंवा सचिव म्हणजे आपण कामकाज करतो ते देखील आपलं शैक्षणिक काम असतं. त्यानंतर अकरा, न्याय, समता, बंधुता, धर्मनिरपेक्षता, वैज्ञानिक दृष्टिकोन, लोकशाही जीवन पद्धती या बाबी समोर ठेवून शिक्षकांनी स्वतःच्या क्षमता संवर्धन विकासासाठी शासकीय संस्थांनी आयोजित केलेले विविध प्रकारचे प्रशिक्षण शिबिरास उपस्थित राहणे याचा देखील शैक्षणिक कामामध्ये उल्लेख केल्याचा दिसून येतो. आता दुसरा जो आपल्याला कामे असणार आहेत आ यामध्ये बा शिक्षणाशी संबंधित म्हणजे माहिती संकलनाची जी कामे असतात म्हणजे डाटा एंट्रीची, त्यामध्ये आता कोणकोणत्या प्रकारचे डाटा एंट्री हे शिक्षकांना करायचीच आहे ते पाहूया. पहा, युडायस प्लस व सरळ प्रणालीतील आवश्यक माहिती भरणे आणि त्याचे अद्ययावतीकरण करणे हे जे काम असतं ते शिक्षकाचं शैक्षणिकच काम आहे. त्यानंतर शाळेत न जाणाऱ्या मुलांचा शोध घेणे आणि नजीकच्या शाळेत त्यांची नाव नोंदणी करण्याची निश्चिती करणे म्हणजे आपण शाळाबाह्य मुलांचं जे सर्वेक्षण करतो ते देखील आपलं शैक्षणिक काम आहे. त्याशिवाय नवसाक्षराचे सर्वेक्षण करणे हे देखील शैक्षणिक काम आहे, ते आपण करायचंच आहे. पुढे चार, योजनासाठी अत्यावश्यक माहिती शासन व स्थानिक स्वराज्य संस्थेकडे उपलब्ध नाही ती ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने मागविणे, ही माहिती स्थानिक पातळीवर उपलब्ध असलेल्या यंत्रणेमार्फत संकलित करणे हे देखील महत्त्वाचं शिक्षकांचं एक शैक्षणिक काम असणार आहे.
त्याचबरोबर आता दुस तिसरा जो मुद्दा आहे यामध्ये कोणती कामे आहेत पहा. विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजनेबाबतची जी कामे असतात ती कोणकोणती शैक्षणिक कामे आपण करतो आणि ती करायची आहेत पहा. एक आहे शालेय स्तरावरील विद्यार्थ्यांसाठीच्या विविध प्रकारच्या योजनांची शाळा स्तरावर अंमलबजावणी करणे. त्यानंतर दोन, शाळासाठी केंद्र पुरस्कृत योजना, राज्य शासनाच्या योजनासाठी शाळांची प्रत्यक्ष गरज विचारात घेऊन शाळा विकास आराखड्याच्या माध्यमातून नियोजनासाठी आवश्यक माहिती उपलब्ध करून देणे आणि या योजनेअंतर्गत मंजूर कार्यक्रमाची प्रभावी अंमलबजावणी करणे. तर गैरहजर मुलांच्या पालकासोबत भेटी देऊन त्यांचे उद्बोधन करणे, म्हणजे पालक भेट आपण जर नेहमीच करत असतो ती देखील आपलं शैक्षणिक कामकाज आहे. त्यानंतर चार, शाळा पूर्वतयारी करणे, शाळेत दाखल पात्र मुलांचा शोध घेणे, शैक्षणिक जाणीव जागृती करणे, त्या अनुषंगाने मेळावे असतील, शिबिरे घेणे, पहिले पाऊल यासारखे उपक्रमाची अंमलबजावणी करणे हे विविध लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजनेअंतर्गत आपल्याला शैक्षणिक काम करायचं आहे. त्याचबरोबर शाळा शाळा सुधार योजनेअंतर्गत लोकसहभागाची माहिती भरणे, विविध प्रकारचे जे आपण लोकसहभाग मिळतो त्याची माहिती भरणे देखील आपलं शैक्षणिक कामकाज आहे. आणि उल्हास नवभारत साक्षरता कार्यक्रम अंतर्गत येणारी कामे, जे काही आपला उल्हास नवभारत साक्षरता अभियान आता सुरू आहे त्यामध्ये जे विविध प्रकारचे आपल्याला सर्वेक्षण करणे असेल, त्याच्यावरती एंट्री करणे असेल, तर ही सर्व माहिती आपल्याला शैक्षणिक असणार आहे आणि ती शिक्षकांनी करायचीच आहे. परिशिष्ट अ मध्ये शिक्षकांनी कोणते शैक्षणिक कामे करायचे आहेत याबाबतची महत्त्वाची माहिती दिलेली आहे. त्यामध्ये आपल्याला चार भाग केलेले दिसून येतात. प्रत्यक्ष शिक्षणाची कामे असतील, दोन आहे शिक्षणाशी संबंधित माहिती संकलनाचे काम असेल किंवा विद्यार्थी लाभाच्या व शैक्षणिक विकासाच्या योजना, आणि चौथं जे असणार आहे शिक्षणानुषंगिक जे काही इतर कामे असतात, हे सर्व आपल्याला शैक्षणिक कामे अंतर्गतच येणार आहेत. आता महत्त्वपूर्ण जो परिशिष्ट ब मध्ये दिलेले आहेत अशैक्षणिक कामे कोणती ते पाहूया आपण. पहा, परिशिष्ट ब अशैक्षणिक कामे. आता अशैक्षणिक कामे कोणते? गावात स्वच्छता अभियान राबविणे हे यापुढे शिक्षकाचं काम नसणार आहे, ते त्यांनी करायचं नाही. त्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीच्या वेळी आवश्यक कामाव्यतिरिक्त निवडणूक विषयक नियमित चालणारी जी कामे असतात ते यापुढे शिक्षकांनी करायचे नाही, ते अशैक्षणिक कामेच असणार. जी की प्रत्यक्ष निवडणूक सोडून इतर जी कामे नियमित चाललेली असतात ते अशैक्षणिक कामे असणार आहेत. त्यानंतर हागणदारी मुक्त अभियान जर राबवलं जातं त्यामध्ये देखील शिक्षकाचा यापुढे समावेश नसणार आहे. चार, इतर विभागाच्या विविध योजनांसाठी विद्यार्थी लाभार्थी म्हणून पहिल्यांदा नोंद केल्यानंतर पुढील वर्गासाठी परत परत नोंद करणे. आता विविध विभाग असतात, वेळोवेळी माहिती मागवली जाते. एकदा माहिती दिल्यानंतर परत परत जर माहिती मागवली जात असेल ती देखील अशैक्षणिक काम म्हणून गणली जाणार आहे. त्यानंतर पाच, गावातील तंटामुक्त किंवा इतर समितीवर सदस्य म्हणून काम करणे हे शिक्षकाचं काम नाही. त्यानंतर सहा, इतर संस्थाकडून घेतले जाणारे जे परीक्षा असतात ते आयोजन करायचं हे देखील अशैक्षणिक काम असणार आहे, ते आपण करायचं नाही शिक्षकांनी. पुढील पहा सात, शासन किंवा शासनाच्या ज्या संस्था जसे की शिक्षण आयुक्तालय असेल, राज्य शैक्षणिक संशोधन व परिषद प्रशिक्षण परिषद असेल, महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद असेल यांच्या मान्यतेने स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्यासोबत झालेले सामंजस्य करार वगळून इतर स्वयंसेवी संस्था किंवा अन्य बाह्य संस्था यांच्याकडून राबविण्यात येणाऱ्या उपक्रमात सहभागी होणे आणि ते करून घेणे हे एक अशैक्षणिक काम असणार आहे. म्हणजे शासनाने ज्या ज्या संस्थेची करार केला आहे त्या काम उपक्रमात सहभागी होणे काम असणार आहे, पण शासकीय यंत्रणेसोबत जर त्याचा करार झाला नसेल शासनाचा आणि अशा स्वयंसेवी संस्था जर आपल्याला काम लावत असतील तर ते देखील अशैक्षणिक काम आहे. पुढे विविध प्रकारची सर्वेक्षणे, त्यामध्ये पहा दारिद्र्य रेषेखाली कुटुंबाचे सर्वेक्षण असेल, पशु सर्वेक्षण असेल, शौचालय सर्वेक्षण असेल इत्यादी सर्व अशैक्षणिक कामे गणली जाणार आहेत. त्यानंतर नऊ, शालेय कामकाजाव्यतिरिक्त अन्य विभागाची माहिती संकलित करून त्या विभागाच्या ॲप किंवा संकेतस्थळावर नोंद करणे, अशा प्रकारची माहिती देखील आपल्याला वेळोवेळी इतर विभागाकडून मागितली जाते. त्यांची विविध प्रकारच्या ॲपवर आपल्याला माहिती भरण्यास सांगितली जाते, ती देखील अशैक्षणिक कामच असणार आहे. हा जी माहिती संगणकीय प्रणालीमध्ये उपलब्ध आहे ती माहिती ऑफलाईन पद्धतीने दुबार मागविणे, म्हणजे आपण बऱ्याच वेळा डाटा एंट्री करत असतो, वेगवेगळी माहिती आपण ऑनलाईन भरत असतो आणि अशी जर माहिती आपल्याला वारंवार परत परत मागवली जात असेल ती देखील अशैक्षणिक काम असणार आहे. म्हणजे दुबार माहिती जी मागवली जाणार आहे ऑफलाईन पद्धतीनं ती अशैक्षणिक काम म्हणून गणली जाणार आहे, हे देखील आपण लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर पुढे अकरा, अनावश्यक प्रशिक्षणे, कार्यशाळा, उपक्रम, अभियाने, मेळावे इत्यादी शासनाच्या मान्यतेशिवाय राबविले जाणे आणि शासन मान्यता नसलेल्या अशा प्रकारच्या कार्यक्रमात शिक्षकांनी कर्तव्य कालावधीत ऑन ड्युटी सहभाग घेणे हे देखील अशैक्षणिक काम असणार आहे. त्यामुळे वेगवेगळ्या उपक्रमामध्ये, अभियानामध्ये आपण सहभागी होताना आपण तर बारा, शिक्षण विभागाकडील कामाव्यतिरिक्त अन्य विभागाकडून देण्यात येणारी कामे ही सर्व काय असणार आहेत, अशैक्षणिक कामे असणार आहेत. तर अशा प्रकारचे या ठिकाणी आपल्याला जवळपास बारा अशैक्षणिक कामं कोणती असतात ते याबाबतची माहिती या ठिकाणी दिलेली आहे. यावरून आपल्याला कोणत्या प्रकारची शैक्षणिक कामे करायची आहेत, कोणत्या प्रकारची अशैक्षणिक कामे असणार आहेत याबाबतची संपूर्ण माहिती आणि मार्गदर्शन आपल्याला या शासकीय परिपत्रकामध्ये दिलेलं दिसून येत आहे. त्या त्यानंतर पुढे परिशिष्ट क मध्ये पहा, शिक्षकांना अनिवार्य काही कामे आहेत ते करावीच लागणार आहेत, यापूर्वी देखील आपण करत होतो, तर ती नक्की कोणती आहेत ते आता आपण समजून घेऊया. यामध्ये बालकांचा मोफत व सक्तीचा जो अधिनियम दोन हजार नऊ आहे त्यामधील कलम सत्तावीस अंतर्गत नमूद केलेले अनिवार्य कामे आहेत ते तीन प्रकारचे असतात. त्यामध्ये एक आहे दशवार्षिक जनगणना, म्हणजे दहा वर्षांनी जी आपल्याला जनगणना येते ती अनिवार्य काम असणार आहे, ते आपल्याला यापुढे देखील करायचं आहे. त्याशिवाय आपत्ती निवारणाची जी कामे असतात, एखादी आपत्ती आली, एखादं संकट आलं नैसर्गिक, त्या काळात जर आपल्याला कोणतं काम करायचं असेल, ज्या की कोविड काळामध्ये आपण बऱ्याच ठिकाणी केलं होतं, ते काम आपत्ती निवारणाची जी अशी कामे असतात ती देखील अनिवार्य कामं असतात, ते आपल्याला करायचीच आहेत. आणि पुढे तीन, स्थानिक स्वराज्य संस्था, राज्य विधिमंडळ असेल व संसद यासाठी होणाऱ्या निवडणुकीची कामे हे देखील अनिवार्य काम म्हणून गणलं जातं, ते देखील शिक्षकांना राष्ट्रीय कार्यक्रम म्हणून करणं आवश्यक आहे, राष्ट्रीय कर्तव्य म्हणून करणं आवश्यक आहे. तर अशा प्रकारे आपल्याला अनिवार्य कामे कोणती ते तीन आहे ते आपल्याला समजलं असेल. वर्गीकरण नक्की कशा प्रकारे केलं आहे, कोणती शैक्षणिक कामे आहेत, कोणती अशैक्षणिक कामे आहेत, तसेच कोणती अनिवार्य कामे यापुढे देखील शिक्षकांना करायची आहेत याविषयीची संपूर्ण माहिती घेतली. मला आशा आहे तुम्हाला सर्वांना हा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर आपली शाळा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा एकदा भेटूया एका नवीन शासन निर्णयासह. तोपर्यंत सर्वांना मनपूर्वक धन्यवाद.